महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Birdev डोणे या तरुणाने युपीएससी परीक्षेत बाजी मारून आपल्या कष्टकरी मेंढपाळ आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. पण बिरदेव ज्या समाजातून येतो त्या मेंढपाळ किंवा धनगर समाजाला आजही स्थैर्य नाही. आजही राज्यात मोठ्या संख्येने असणाऱ्या या समाजाला गावोगाव भटकावं लागतं. स्वतःच्या गावात हक्काचं कुरण नाही, मेंढ्या चारायला दुसरी जागा नाही, मग काय करणार? एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकंती. याच भटकंतीवरचा प्रातिनिधिक माहिती देणारा हा रिपोर्ट. मेंढपाळ किंवा धनगर समाज हा भटक्या विमुक्तांमध्ये येतो. अर्थात ज्या जमाती भटके जीवन जगतात आणि त्या आधारे आपला उदरनिर्वाह करतात त्या जमाती. महाराष्ट्रातून धनगर समाज हा एन टी सी या कॅटेगरीत येतो. शिक्षण आणि मुख्य प्रवाहात म्हणावा तितका सहभाग नसलेला हा समाज. शेती आणि मुख्यतः मेंढी पालनाचा व्यवसाय करून हा समाज कुटुंब चालवतो.
लातूरकडं जाता वाटेने आम्हाला खूप त्रास देतात लोक, चारू देत नाही ती मेंढरं. दिवसभर चालायचं, रातभर जागायचं पाणी आम्हाला. परत शेतकरी बी अशी कुठंतरी कडेला गेली त्यांच्या तरी हानमार करते ती. असे आमच्या गावात परिस्थिती नाही तशी जगण्याची सोय नाही, त्याच्यामुळं आम्हाला जावंच लागते. डोंगर भाग असल्यामुळं आमच्या डोंगरातल्या गावासनी पाणी नाही. पाणी नसल्यामुळं आम्हाला ही धंदा केल्याशिवाय पर्यायच नाही ना. असे असल्यामुळं आम्हाला जावंच लागतंय. जात असताना काय आमची लेकरं शाळेला असते ती गावाकडं, आम्ही जात आहोत नवरा बायको दोघंच. असे परत
आता माळावर शेतात कसं राहताय?
शेतात काय नाही आमचं, असेच कोणाला तरी द्यायचं, कोणतरी जनावराला घालायला करते ती. ती बी पाऊस असला तर, पाऊस कमी असला तर नाही ती तिकडं काय राहतं. आणि उन्हाळ्यात सक्रात्र झाली का आमच्यातलं पाणी संपून जातं आहे. परत उन्हाळ्यात आम्हाला पाणी नाही प्यायला, जनावराला सुद्धा नाही. त्याच्यामुळं जनावरंसुद्धा इकडंच असते ती.
तर माळावर हे कसं राहताय?
मेंढ्या माळावर अशीच मेन कपडं लावून मेंढराला बी लावताव, माणसाला लावताव. चिखला पाण्यात आम्हाला त्रास होतोच, त्यामुळं केल्याशिवाय पर्यायच नाही ना.
आज इतकी प्रचंड लोकसंख्या असलेला हा समाज मुख्य प्रवाहात येण्यासाठी धडपडत आहे. त्यासाठी असलेल्या उपाययोजनांची योग्य अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. शिक्षण, उद्योग, व्यवसाय किंवा शेती या मार्गाने समाजाला स्थिरता मिळते. तुर्तास मेंढपाळ म्हणून गाव सोडून राज्यभर भटकणाऱ्या या समाजाला निदान त्यांच्या गावी कुरण जरी मिळालं तरी पुरेसं ठरेल.